मंडळी, झी मराठीवर येत्या काही काळात नवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळणार आहे. याचाच एक भाग म्हणून बारा फेब्रुवारीपासून शिवा आणि पारू या दोन नवीन मालिका दाखल झाल्या आहेत. तर लवकरच नवरी मिळे हिटलरला आणि पुन्हा कर्तव्य आहे अशा दोन मालिका दाखल होणार आहेत. पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेमध्ये प्रसिद्ध मराठी अभिनेता ज्याने हिंदीमध्ये आपलं प्रचंड नाव कमवलं आहे असा akshay mhatre हा प्रमुख भूमिकेत झळकणार आहे. अक्षयसोबतच या मालिकेमध्ये अक्षया हिंदळकर ही सुद्धा महत्त्वाची व्यक्तिरेखा साकारणार आहे. तर ही नवी मालिका झी मराठीवर कधी प्रदर्शित होईल हे अजूनही वाहिनीकडून स्पष्ट केले नाही. तत्पूर्वी या मालिकेचं शूटिंग सेटवरती चालू आहे. सध्या या मालिकेच्या सेटवरनं एक आनंदाची बातमी समोर येते. तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेच्या प्रोमोने झी मराठीच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवरती दोन मिलियन व्ह्यू पार केले आहेत. म्हणजे झी मराठीच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवरती या मालिकेच्या प्रोमोला लगभग एकवीस लाखाच्या वर लोकांनी पाहिलं आहे. तर पाचच दिवसात एकवीस लाखापेक्षा जास्त व्ह्यू मिळाल्याने सध्या पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेच्या सेटवरती कलाकारांनी मोठी पार्टी केली आहे. या मालिकेच्या प्रदर्शना अगोदरच या मालिकेने एक मोठी अचिव्हमेंट केली आहे असं सांगायला हरकत नाही. तर याचंच मोठं सेलिब्रेशन सध्या पुन्हा कर्तव्य या मालिकेच्या सेटवर पाहायला मिळतंय. तर या मालिकेमध्ये akshay mhatre हा प्रमुख भूमिकेत आहे. अक्षयने या अगोदर बऱ्याचशा हिंदी मालिकांमध्ये काम केले, जसे की पिया अलबेला, ये दिल मांगे मोर, एक घर मंदिर, इंडियावाली मा, सावर रे अशा बऱ्याचशा हिंदी मालिका आणि चित्रपटामध्ये त्यांनी प्रमुख भूमिका साकारली. तर अक्षय हिंदळकरने तुझ्या इश्काचा नाद खुळा आणि साता जन्माच्या गाठी या मराठी मालिकांमध्ये प्रमुख नायिका म्हणून काम केलं आहे. तर झी मराठीवरील आगामी पुन्हा कर्तव्य आहे ही मालिका झी टी व्हीवरील पुनर्विवाह या मालिकेचा रिमेक आहे. तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेविषयी तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.